नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. स्मार्ट सिटीच्या स्मार्ट प्रशासनाचे स्मार्टपणे नागरिकांवर दुर्लक्ष. विविध मागण्यांसाठी एन सी यू आयचा विद्यापीठावर धडक मोर्चा. एनडीआरएफचे अधिकारी नांदेड दौऱ्यावर, आपत्ती बचावासाठीचे देणार प्रशिक्षण. आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात एन एस यू आय भारतीय राष्ट्रीय छात्र संघटनेकडून धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा एन एस यू आयचे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. महाराष्ट्र राज्यात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. बहुतांश विद्यार्थी शेतकरी, शेतमजूर, दुर्बल घटक, मजुरी अशा कुटुंबातील असून अशा हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर महाराष्ट्र प्रदेश एन एस यू आय च्या वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यार्थी मित्रांच्या चौदा प्रमुख मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाद्वारे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांची भेट घेतली व त्या मागण्यांसंदर्भात जाब विचारला. त्यातील काही मागण्या माननीय कुलगुरूंनी तात्काळ मान्य केल्या व शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्काबाबत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने महाराष्ट्र शासनाला शिफारस केली आहे. महाराष्ट्र शासनाने अद्याप त्याबाबत कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही, त्यामुळे मागण्या प्रलंबित आहेत असं सांगितलं. मोर्चामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर येथील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश एन एस यू आय चे प्रदेश महासचिव अतुल पेदेवाड यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. यावेळी परभणीचे एन सी सी यू आय चे जिल्हा अध्यक्ष Sachin Patil, Nanded N S U I चे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, परभणी जिल्हा उपाध्यक्ष मयूर देशमुख, परभणी जिल्हा महासचिव अमोल देशमुख, वैभव पुजारी, राजपाल शिंदे, हरजिंदर सिंग, मयूर मोरे, अमोल मोरे, सचिन संत्रे तसेच आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, अशी माहिती एन एस यू आय चे प्रदेश महासचिव अतुल पेदेवाड यांनी दिली आहे. आज सकाळी पुण्यावरून एनडीआरएफचे जवान नांदेड दौऱ्यावर आले आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे तीन ऑफिसर आणि सत्तावीस कॉन्स्टेबल ची टीम नांदेड दौऱ्यावर आली असून सतरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत प्रत्येक तालुक्यात गावागावात जाऊन आपत्तीपासून कसं संरक्षण करणार याविषयी प्रशिक्षण देणार आहेत. आज सकाळी पुण्यावरून एनडीआरएफचे जवान नांदेड दौऱ्यावर आले आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे तीन ऑफिसर आणि सत्तावीस कॉन्स्टेबलची टीम नांदेड दौऱ्यावर आली असून सतरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत प्रत्येक तालुक्यात गावागावात जाऊन आपत्ती व्यवस्थापन, भूकंप, पूर, ॲक्सिडंट, न्यूक्लिअर स्फोटके या सर्व आपत्तीपासून कसं संरक्षण करणार याविषयी प्रशिक्षण देणार आहेत. हे प्रशिक्षण पोलीस, होमगार्ड, एनसीसी, नागरिक, विद्यार्थी या सर्वांना देणार आहेत. एनडीआरएफ हे आग जर सोडली तर अन्य सर्व आपत्ती आणि अपघाताच्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. एनडीआरएफ ने उत्तराखंडच्या पुरात आत्ताच नेपाळ येथे झालेल्या भूकंपातून अनेकांचे जीव वाचवले आहेत. यामध्ये अनेक जवान शहीद देखील झाले आहेत.
आपल्या जीवाची पर्वा न करता आपण नागरिकांचे प्राण वाचवणार असल्याचे एनडीआरएफच्या सैनिकांनी यावेळी सांगितले.
मेडिकल से संबंधित ट्रेनिंग देंगे, फ्लड से रिलेटेड ट्रेनिंग देंगे, अगर कोई बिल्डिंग में कोई आदमी फंस जाता है उसको कैसे निकालते हैं उसकी ट्रेनिंग देंगे। उसके बाद में हमारा सी बी आर एन जो केमिकल, बायोलॉजिकल, न्यूक्लियर से संबंधित है, कोई डिजास्टर आता है उसमें कैसे लोगों को अवेयर रहना चाहिए, क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, उसके बारे में ट्रेनिंग देंगे।
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेडमधील आमदार गल्ली नावाने ओळखल्या जाणाऱ्या तसेच माजी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या शिवाजीनगर भागात भलेही वरवर स्वच्छता असली तरी आतून पूर्णपणे घाणीचे साम्राज्य आहे. अशावेळी नागरिकांना काय त्रास होत असेल याचा अंदाजा देखील आपण लावू शकत नाही. नांदेडमधील आमदार गल्ली नावाने ओळखल्या जाणाऱ्या तसेच माजी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या शिवाजीनगर भागात भलेही वरवर स्वच्छता असली तरी आतून पूर्णपणे घाणीचे साम्राज्य आहे. अशावेळी नागरिकांना काय त्रास होत असेल याचा अंदाजा देखील आपण लावू शकत नाही. नागरिक वारंवार नगरसेवकांकडे तक्रारी करूनही ना याकडे नगरसेवक लक्ष देतो ना महानगरपालिका. घरासमोर नाल्या आणि नाल्यांमध्ये कचरा, दरवाजा उघडला की घाण आपल्या स्वागतासाठीच असल्याचे लक्षात येते. पाण्याच्या नळासाठी असलेले खड्डे हे कचरा आणि घाण पाण्याने भरून गेले आहेत. एकाचा आजार बरा होतो न होतो दुसरा पेशंट तयार होतो. रोडवर नाली, नालीमध्ये पूर्णपणे कचरा. महापालिकेने जणू या भागाला सोडून दिले आहे का काय हा प्रश्न नक्कीच पडतो. हे चित्र पाहून आपल्याला नक्कीच म्हणता येईल, होय आहे ही स्मार्ट सिटी, पण कागदावरच. या स्मार्ट सिटीचे स्मार्ट प्रशासन याकडे स्मार्टपणे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
पीने के पानी में पूरी बू आती है. ये मेन जिम्मेदार यहाँ पे यहाँ पे मेन जिम्मेदार एक तो नगर सेवक का काम है दूसरा एक मेन जिम्मेदारी नगर पालिका है, दूसरा है थाने वाले शिवाजी नगर। गंदगी ये खाली साफ हो जाना.
पंधरा वर्ष सत्ता भोगणाऱ्या विरोधकांचा आत्ताच धांगडधिंगा का? उद्धव ठाकरे. आज विधानसभेतील कोंडी फुटण्याची शक्यता. आम्ही काय झक मारायला आलो का? आमदार प्रशांत बंब भडकले. आदित्य ठाकरेंनी राजकारणात यावं - नीलम गोर्‍हे. पुणे नगर मार्गावर वाघोली इथं अशोक सहकारी बँकेतून चार लाख लुटले. हर्सुलमधील दोन दिवसीय दंग्यांमुळे घाबरलेल्या नागरिकांनी सोडलं गाव. सांताक्रुझमध्ये गुंडांचा हौदोस, महिला पत्रकाराची छेड, कॅमेरामॅनला मारहाण. सुविचार आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. संजय जाधव, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. स्मार्ट सिटीच्या स्मार्ट प्रशासनाचे स्मार्टपणे नागरिकांवर दुर्लक्ष. विविध मागण्यांसाठी एन सी यू आयचा विद्यापीठावर धडक मोर्चा. एनडीआरएफचे अधिकारी नांदेड दौऱ्यावर, आपत्ती बचावासाठीचे देणार प्रशिक्षण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.